लखमापूर येथील Sai International School and Junior College येथे महाराष्ट्र राज्य महिला आयोग सहयोग समुपदेशन कार्यक्रमांतर्गत चला लेकीसाठी बोलू काही या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी माजी शिक्षण विस्तार अधिकारी प्राध्यापिका विजयालक्ष्मी अहिरे, ॲडव्होकेट वैदेही भगीरथ, संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे, शैक्षणिक संकुलच्या प्राचार्य प्राध्यापिका रोशनी अहिरे यांची उपस्थिती होती. चला लेकीसाठी बोलू काही महाराष्ट्र राज्य महिला आयोग सहयोग समुपदेशन कार्यक्रमांतर्गत सायबर सुरक्षा, पालक आणि पाल्य यांचा समन्वय, वयात येताना होणारे स्थित्यंतरे व त्याचा वाईट परिणाम आदी विषयांवर या कार्यक्रमातून प्रकाश टाकण्यात आला. सरस्वती पूजन, राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. शालेय विद्यार्थिनींनी याप्रसंगी मुलींची सुरक्षा या विषयावर नाटुकली सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. उपस्थितांचे स्वागत करताना चेअरमॅन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी महिला सबलीकरणाचे महत्त्व विशद केले. प्रमुख वक्त्या प्राध्यापिका अहिरे यांनी आपल्या व्याख्यानातून महिला सक्षमीकरण, वर्तनबद्दल, भविष्यातील संधी, स्वसंरक्षण आदी विविध पैलूंवर आपले मौल्यवान विचार मांडले. ॲडव्होकेट वैदेही भगीरथ या यांनी विद्यार्थिनींना महिलांचे हक्क, कायदेविषयक जाणीव व आत्मविश्वास आदी बाबींचे मार्गदर्शन केले. प्राचार्या प्राध्यापिका रोशनी अहिरे यांनी आभार प्रदर्शन करताना शाळेने मुलींच्या सुरक्षिततेसाठी केलेल्या उपाययोजनांचा आलेख मांडला. शाळेने मुलींच्या सुरक्षिततेसाठी राबवलेले विविध उपक्रम आणि शालेय विद्यार्थिनींनी विविध क्षेत्रात मिळवलेल्या यशाचे तसेच शाळेचे नेतृत्व एक कर्तबगार महिलेद्वारे होत असल्याचे विशेष कौतुक उपस्थितांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय सांस्कृतिक विभाग व महिला शिक्षक वृंद यांनी विशेष परिश्रम घेतले. शाळा व्यवस्थापन, शिक्षक वृंद व विद्यार्थ्यांच्या विविध सादरीकरणांमुळे कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.